वडणगे तालुका करवीर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात वडणगे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये मोठ्या उत्साहात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करण्यात आले व त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ यांच्या वतीने गोरगरीब व विधवा महिलांना 30 व अधिक साडी वाटप करण्यात आले. यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. बर्ची मिसाळ, आशिष मिसाळ, सुरेश मिसाळ, निवास मिसाळ व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल मान्यवरांच्या हस्ते केवलसिंग राजपूत, पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन बाजीराव पाटील, नाना पंचायत समिती माजी सदस्य इंद्रजित पाटील, भैया पंचायत समिती माजी सदस्य सरदार मिसाळ, सेवा सोसायटी संचालक शहाजी पाटील, स्वप्नाली नाईक, स्वाती नाईक, ग्रामपंचायत सदस्य तसेच तंटामुक्त सदस्य सयाजी घोरपडे आदी मान्यवरांच्या हस्ते Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी राजू गडकरी, अशोक चौले, SB Devane sir आदी मान्यवर उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सरदार मिसाळ यांनी सांगितले की ही जयंती साजरी करत असताना आम्हाला खूप अभिमान आणि उत्साह वाटतो. प्रास्ताविक दीपक व्हरगे यांनी मांडले. आभार ज्योतिराम घोडके यांनी मानले. अशीच जयंती आमच्या माध्यमातून आम्ही नेहमीच करणार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.